जर आपण दुसऱ्यांविषयी द्वेष आणि हिंसा जोपासली तर एक दिवस ती आपल्याकडे परत येईल. हे असं नाहीये की कोणीतरी वर हिशोब ठेवतंय आणि तुमच्यावर सूड घेत आहे. ही काही फिरून तुमच्याकडं परत येणारी शिक्षा नाहीये. हे जीवनाचं स्वरूप आहे. जे काही तुमच्या स्मृतीमध्ये रुजतं, तुमच्या स्मृतीच्या खोलवर गाभ्यात, तेच स्वाभाविकपणे तुमच्या जीवनामध्ये व्यक्त होईल. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे की तुमच्या आत खोलवर काय रुजतंय ते. जर तुम्ही हिंसेमध्ये गुंतलात तर स्वाभाविकपणे तुमच्या आत ती एक महत्त्वाची स्मृती बनेल, जरी तुम्ही जाणीवपूर्वक लक्षात ठेवलं नाही त्यासाठी लागणाऱ्या गुंतवणुकीच्या प्रकारामुळे. म्हणून हे महत्त्वाचं आहे की आपल्या जीवनातले सर्वात सखोल अनुभव हे आनंदाचे, परमानंदाचे, प्रेमाचे, उत्कटतेचे असावेत. राग, द्वेष, हिंसा यांचे नसावेत. हे तुमच्या बाबतीत घडवून आणा, स्वतःला आणखी चांगलं बनवण्यासाठी आणि निश्चितच एक सुंदर जग घडवण्यासाठी.